गणरायाच्या तासगाव नगरीत 2018 पासून असणारी, अल्पावधीतच दर्जेदार शिक्षणासाठी ओळखली जाणारी 9वी, 10वी, 11वी, 12वी science, CET, NEET, JEE foundation course coaching सुविधा देणारी समर्थ अकॅडमी तासगाव. गुणवत्ता हीच आमची ओळख. 10वी सेमी व Marathi summer vacation batch, maths आणि सायन्स सोबत सर्व विषयांची तयारी. 2 महिन्यात सर्व विषयांचा संपूर्ण अभ्यासक्रम. 11वी सायन्सचेही प्रवेश सुरू. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी. तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक staff, notes free, board pattern प्रमाणे परीक्षा, ड्रेस कोड व स्टेशनरी फ्री. सोबत CET, नीट, JEE 100 पेक्षा जास्त टेस्ट. विद्यार्थी व पालकांचा उत्कृष्ट फीडबॅक. मर्यादित प्रवेश. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सेवेची संधी द्या. चिंचणी सावर्डे रोडवर अपघात, व्हेन्यू गाडी जळून खाक. चिंचणी सावर्डे रोडवर अपघात, व्हेन्यू गाडी जळून खाक. तासगावकडून सावर्डेकडे जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटून अपघात घडला. या अपघातात MH 09 GF 7434 venue गाडी जळून खाक झाल्याचं दिसून येत आहे. तर गाडी चालकाचा पाय मांडीमध्ये फ्रॅक्चर झालाय. चालक कौलगे गावातील असल्याचं समजतंय. अधिक माहिती अशी, तासगाव सावर्डे रोडवर चिंचणी नजीक सावर्डेकडे जाणाऱ्या व्हेन्यू गाडीवरील चालकाचा ताबा सुटून गाडी लोढे तलाव कॅनॉलमध्ये जाऊन आदळली. तात्काळ सदर गाडीने पेट घेतला. अग्निशमन यंत्रणेला तेथील नागरिकांनी फोनवरून कल्पना दिली. आग विझवण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु आग आटोक्यात येईपर्यंत गाडी मात्र जळून खाक झाली होती. कॅनॉलवर सुरक्षा कठडा असता तर अपघात टळला असता अशी शक्यता असल्याचं बोललं जात आहे. पुढील असे अपघात होऊ नये यासाठी कॅनॉल पुलावरील सुरक्षा कठडा ताबडतोब करण्याची मागणी होते. SK news Marathi, Tasgaon, Sangli.
4 plus 5 plus 10 plus 5 plus 4. Answer. 29 minus 9 plus 20 plus 9 minus 49 plus 50 plus 25 plus 4. Answer. 79 minus 29 plus 42 plus 2 plus 5. Answer. 99 minus 40.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जीनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटील हिची नवोदयसाठी निवड. BDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. 1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877, 9545608525.
3 minus 3 plus 5 plus 2 plus 2 minus 4 plus 10 minus 5 plus 20 plus 50 plus 5 plus 2 minus 47 plus 10. Answer.